नमस्कार प्रेक्षकांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि अमोलने आता तो खोट्या साईचा दीपाचा कागद आता अर्जुनला दाखवलेला असतो. मोठ्या मुश्किलीने आणि हुशारीने अर्जुनने आता अमोलची समजूत घातलेली असते. त्यानंतर आता अर्जुन हा ताबडतोब तो कागद घेऊन दीपाकडे येतो. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की दीपा, तू माझ्यापासून कधीपासून काही लपवायला लागली आणि खोटं कधीपासून बोलायला लागली? तेवढ्यात आता दीपा म्हणते, काय साहेब, मी काय केलं असे? पटकन आता अर्जुन तो खोट्या सहीचा दीपाचा कागद दीपासमोर धरतो. तो कागद बघताच आता दीपा खूप घाबरते आणि आता अर्जुन म्हणतो की हे काय आहे दीपा? तर दीपा म्हणते की अहो साहेब, मला वाटलं तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये मला घेऊन जाल आणि तिथे मला सही करावी लागेल म्हणून मी सहीची प्रॅक्टिस करत होते. अर्जुन म्हणतो की दीपा, मी तुला किती वेळा सांगितलं की मी तुला कलेक्टर ऑफिसमध्ये घेऊन जाणार नाही. उद्या जर हा कागद घरातल्या कोणत्या मोठ्या माणसाला सापडला असता तर काय झालं असतं? दीपा, तुला काही कळतंय का? असे आता अर्जुन दीपाला बोलतो. अर्जुन म्हणतो की तू काय वेडी बिडी झाली की काय? अगं हा कागद जर त्यांना सापडला असता तर वाट लागली असती. दीपा, तुला काही कळतंय का? तुला मी पुन्हा एकदा सांगतोय, आप्पी सापडेपर्यंत तू हे जे काही नाटक करणार आहे ना ते अगदी शांतपणाने कर दीपा, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. अर्जुन म्हणतो, एकदा का आप्पी सापडली ना मग मी तुला तुझ्या घरी अगदी सुरक्षितपणे नेऊन सोडील. तोपर्यंत तू काही उलटे पालटे कुटाणे करू नकोस, त्यामुळे मीही प्रॉब्लेममध्ये येईल आणि तूही अडचणीत सापडशील. कळलं का तुला दीपा? तेव्हा आता दीपा म्हणते, ठीक आहे साहेब, पण मी काय म्हणते साहेब. दीपा म्हणते, पण साहेब तुम्हाला हा पेपर तरी कुठे सापडला? तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की तुला आणि मला एक पोरगा आहे. आणि पुन्हा आता अर्जुन डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की म्हणजे आप्पीला आणि मला एक मुलगा आहे, तो घरात अभ्यास करत असतो किंवा कुठेतरी खेळत असतो, तेव्हा त्याच्या हाताला लागणारच ना दीपा हा कागद. ते ऐकून आता दीपा म्हणते, खरंच खूप मेहरबानी झाली, तुम्हाला तो कागद सापडला. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की मग माझ्यावर सुद्धा आता मेहरबानी करा, ह्या गोळ्याचे पॉकेट कुठेतरी दुसरीकडे ठेवा आणि हा कागद ताबडतोब फाडून फेका. अर्जुन म्हणतो की चालली कुठे आप्पीच्या सह्या करायला? जिलेबी काढली जिलेबी त्या सगळ्या कागदावरती आणि म्हणे मी आप्पीची सही करणार. असे म्हणत रागाने अर्जुन तेथून निघून जातो. तेव्हा दीपाला राग येतो. दीपा म्हणते की खडूस आहे खडूस. इकडे आता बिरजू सगळ्या टँकरची पाहणी करत असतो आणि तेवढ्यात बिरजू म्हणतो की आवरा रे लवकर, जीजी आता येतीलच. आणि लगेचच जीजी तिथे येतो. तेवढ्यात आता जीजी त्या टँकरकडे बघतो आणि बिरजूला म्हणतो की सगळं काही ठीक चाललंय ना? बिरजू म्हणतो हो. आणि तेवढ्यात त्या दोन पावडरीच्या पिशव्या आता जीजी बिरजूकडे देत म्हणतो की ही पावडर सगळ्या टँकरमध्ये टाका आणि शहरातील निम्म्यापेक्षा जास्त ठिकाणी आपलंच पाणी जातंय ना. बिरजू म्हणतो की अहो असं काय म्हणताय तुम्ही, पूर्ण शहरभर जवळपास आपलंच पाणी पितात सगळेजण. आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो मग सगळ्या टँकरमध्ये ही पावडर टाका. आणि लगेच बिरजू म्हणतो की पण मी काय म्हणतो की आपल्याकडे दुसरा पर्याय नाही का, कारण यामुळे सगळेच लोक आता प्रॉब्लेममध्ये येतील. आणि जीजी म्हणतो की मग त्याला काय होतंय, फार तर फार ते लोक अशक्त होतील.
बिरजू म्हणतो की अहो पण त्यामध्ये सगळी माणसे एका वयाची नसणार आहेत, काही लहान मुलं असणार आहेत, त्यांना पेलवल का हे? जीजी म्हणतो की आपल्याला काय करायचं, आपलं काम झालं म्हणजे त्याच्याशी मतलब. बिरजू म्हणतो पण, तर जीजी म्हणतो की मग तुझ्याकडे दुसरा काही पर्याय आहे का? बिरजू आता खाली मान घालतो आणि त्यानंतर आता जीजी म्हणतो की हे बघ, आपलं डोकं जिथपर्यंत चालतं ना तिथंच आपलं डोकं चालवायचं, कळलं का? तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की पण आपल्याकडे ती कलेक्टर बाई आपल्या ताब्यात आहे, तिच्यात जर आपण सह्या घेतल्या तर? तेवढ्यात आता जीजी म्हणतो की तिच्या सह्या घेतल्या तर तसं नाही आहे, आपली सगळी कामं रखडली तेव्हा पटापट सह्या व्हायला पाहिजे आणि कागदपत्र व्यवस्थित सगळीकडे जायला हवे, तुला कळतंय का काही? बस बिरजू आता काही बोलू नकोस, मी जे सांगतो ना ते गुमान बोलानं कर, अशी जीजी बिरजूला आता धमकी देतो. कारण जीजी म्हणतो की बिरजू नुसत्या सह्या असून चालत नाही तर त्यावर शिक्कासुद्धा लागतो आणि त्या कलेक्टर बाईकडं आपण पकडून ठेवले ना, तिच्याकडे शिक्का आहे का? आणि तो शिक्का फक्त कलेक्टर ऑफिसमध्येच मिळतो, कळतं का तुला बिरजू? बिरजू म्हणतो की म्हणजे मग आता त्या राजाच्या बहिणीला ना कसंही करून कलेक्टर ऑफिसला पोचवावंच लागेल. पण बिरजू म्हणतो जीजी यामध्ये खूप रिस्क आहे बरं का, आपण लोकांच्या जीवाशी खेळतोय. जीजी म्हणतो बरोबर आहे रे बिरजू, तुला वाईट वाटतंय पण माझ्या धंद्यापुढं ना मला दुसरं काहीच दिसत नाही आहे आणि माझं तेच आहे. जीजी म्हणतो हे बघ बिरजू, कधी कधी मोठ्या गोष्टी करायच्या असतील ना अशा छोट छोट्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नसतं. तेवढ्यात आता जीजी म्हणतो की एकदा का आपलं पोतं भरून काम झालं ना मग जे लोक दगावतील ना या पाण्यामुळे त्यांच्या प्रत्येक घराघरात आपण 5 लाख रुपये देऊ, हा जीजीचा शब्द आहे. त्यानंतर आता डोके चालवत विचार करत जीजी म्हणतो की बिरजू एक काम कर, हे काम ना तू या पोरांना दे आणि ताबडतोब तू ती कलेक्टर बाई आपण बांधून ठेवली ना तिथे जाय, ती कलेक्टर बाई काही करू शकते बरं का, एवढं तू लक्षात ठेव. ताबडतोब त्या पावडरच्या पिशव्या बिरजू आता त्या पोरांकडे देतो. जीजी म्हणतो की फक्त एकदा माझा प्रोजेक्ट सुरू झाला पाहिजे त्या कलेक्टर बाईचा ना, ताबडतोब मी बंदोबस्तच करतो, मला जीजी म्हणतात जीजी. आणि इकडे आता खरी आप्पी ही त्या खोलीमध्ये आता तो खिळा काढण्यासाठी धडपडत असते, साखळी टाईट करून झोपून त्या खिळ्यापर्यंत हात पोचवण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात आता दरवाजावरचा आवाज येतो तर पटकन खरी आप्पी ही पहिल्या जागेवर येऊन बसते आणि तेवढ्यात आता बिरजू तिथे आलेला असतो. खाण्याचे ताट बिरजू आता खऱ्या आप्पीसमोर लोटतो आणि म्हणतो की खाऊन घ्या. आप्पी म्हणते की मला आता इथे राहण्याचा खूप कंटाळा आलाय, मी आता इथे राहूच शकत नाही. बिरजू म्हणतो की हा विचार ना अगोदर करायला हवा होता कलेक्टर बाई, गुमान बोलाने खाऊन घ्या. हा आणि तेवढ्यात आता आप्पी म्हणते की मी काय केलं ते तरी सांगा. बिरजू म्हणतो की हे बघा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला वेळसुद्धा नाही आणि मला तो अधिकारसुद्धा नाही. आप्पी आता हसू लागते आणि म्हणते बरोबर आहे, तुम्ही तुमच्या साहेबांच्या शब्दाचे गुलाम आहेत ना. बिरजू म्हणतो की हवं तर तुम्ही ते समजा आणि खाऊन घ्या. लगेच आता आप्पी म्हणते की जाऊ देणार रे. आणि त्यानंतर आता बिरजू म्हणतो की गुमान बोला ना खाऊन घ्या ना. तर आता आप्पी म्हणते की तुला किती पैसे लागतात बोल, मी तुला पैसे देते.
आणि तेवढ्यात आता बिरजू हसू लागतो आणि म्हणतो, तुम्ही मला पैसे देणार? आणि बिरजू म्हणतो की हे बघा, मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो, तुम्ही सुटणार हे पक्कं आहे, पण ते कधी सुटणार ना हे मी नाही सांगू शकत. आणि त्यानंतर आप्पी म्हणते कधी? तर बिरजू म्हणतो, हे बघा, तुमच्या सुटकेचा टाईम 2 दिवसानंतर येईल, पण तोपर्यंत तर खाऊन घ्या. आणि तेवढ्यात आता बिरजू म्हणतो, असं काय करताय कलेक्टर बाई, तुम्ही तर जिल्ह्याच्या कलेक्टर अपर्णा सुरेश माने, तुम्ही 2 दिवसानंतर सुटल्यानंतर तुमचं सगळीकडे कौतुक होणार, फुलं उधळणार, असे म्हणत बिरजू बाहेर जाऊ लागतो. आणि आता आप्पी म्हणते की ए थांब ना, खरं काय आहे आणि काय घडणार आहे? आप्पी आता मोठमोठ्याने ओरडू लागते आणि म्हणते की हो सोडा ना मला, 2 दिवसाचं काय. पण आता बिरजू तेथून निघून गेलेला असतो. आणि पुन्हा आप्पी मोठमोठ्याने ओरडून घाबरत आता मोठमोठ्याने बोलते, ओ 2 दिवसाचं काय आणि हा काय बोलला. इकडे आता मानींच्या घरात सगळेजण गप्पा मारत बसलेले असतात. दीपक मोबाईल बघत आता अमोलच्या मांडीवर झोपलेला असतो आणि तेवढ्यात अर्जुन हा दीपाला घेऊन तिथे येतो आणि म्हणतो की आम्ही उरलेल्या टेस्ट करून घेतो आणि जातो बरं का हॉस्पिटलमध्ये. तेवढ्यात आता दीपक उठून उभा राहतो आणि म्हणतो की अहो दाजी, हे बघा, शेकडो लोक आजारी पडत आहेत आणि पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आहे, हॉस्पिटलमध्ये रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. तर आता अर्जुन ती न्यूज बघतो आणि पटकन आता चिंचुकेला फोन लावतो. अर्जुन म्हणतो, चिंचुके, मला जे घडतंय ना आपल्या शहरात त्याची सगळी डिटेल्स द्या, मी पोलीस चौकीला पोचतोच. आणि तेवढ्यात आता रुपाली म्हणते, भाऊजी तुम्ही तिकडे जाणार आहात का? अर्जुन म्हणतो की हो. आणि तेवढ्यात आता बापू म्हणतात की अर्जुन, अरे लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्यासाठी तुम्ही आता काय करणार आहात? आणि इकडे आता दीपा विचार करते की राजाचं म्हणणं बरोबर ठरलंय आणि आता मला काहीही करून कलेक्टर ऑफिसला जावाच लागेल. तर आता इकडे अमोल दीपाकडे बघतो आणि म्हणतो की एवढं सगळं होतंय, लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, तरी मा एवढी शांत कशी काय? आणि आता इकडे बिरजू पुन्हा बाहेर जाताच खरी आप्पी पुन्हा आता झोपून तो खिळा घेण्याचा प्रयत्न करते आणि अखेर आता तो खिळा पटकन आता खऱ्या आप्पीच्या हाताला लागलेला असतो आणि पटकन खरी आप्पी तो खिळा ओढून आपल्या हातात घेते आणि पटकन विचार करते की हा खिळा आपल्याकडे जर राहिला तर कोणीतरी बघेल. पटकन शेजारच्या त्या पेपर्समध्ये तो खिळा ठेवून आप्पी आता पुन्हा बसते. तर तेवढ्यात बाहेरून बिरजूला आता जिजीचा फोन येतो आणि बिरजू बोलू लागतो. आप्पीला आता बिरजूचे सगळे बोलणे ऐकू येत असते. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की जिजू, इकडे काही काळजी करण्याचं कारण नाही आणि आपलं काम सगळं काही व्यवस्थित झालंय, शेकडो लोक आजारी पडलेत आणि हॉस्पिटलमध्ये जात आहेत. बिरजू म्हणतो की त्यातली काही गेली तरी चालतील, पण उद्या या शहराला कलेक्टरची गरज लागणारच आहे. आणि खरी आप्पी ते सगळं ऐकत असते. आणि बिरजू म्हणतो की काही जरी झालं तरी उद्या त्या कलेक्टर बाईला कलेक्टर ऑफिसमध्ये हजर राहावंच लागणार आणि एकदा का ती कलेक्टर ऑफिसमध्ये गेली की आपलं काम झालंच म्हणून समजा. आप्पी आता ते सगळं बिरजूचं बोलणं ऐकते आणि ते ऐकून आता दीपा घाबरतच विचार करते, हे लोक नक्की करणार आहेत तरी काय आणि नक्कीच काहीतरी गडबड चालली यांची. इकडे आता दीपक हा अर्जुनला सांगत असतो की तुम्ही जे काही करणार ना ते विचारपूर्वक करा, शेकडो लोक मरत आहेत.
आता इकडे अर्जुन विचार करतो. अर्जुन म्हणतो की एवढं सगळं अचानक घडतंय आणि अचानक एवढ्या लोकांना त्रास होतोय ना, हे सगळं अचानक होणार नाही, आजार पसरायला वेळ लागतो वेळ. आणि इकडे आता पटकन अमोल म्हणतो की माझी माना अशा प्रॉब्लेममध्ये कधीच शांत राहत नाही, प्रत्येक अशा प्रॉब्लेमना माझ्या माने तोंड दिलंय. तर बापू अमोलचे ते बोलणे ऐकून म्हणतो बरोबर आहे, अप्पीने असे कितीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह केले. तर विनायकराव म्हणतात की हो अप्पी तू जा कलेक्टर ऑफिसला. विनायकराव म्हणतो की अप्पी ज्या लोकांनी हे केलं त्यांना तू चांगलाच धडा शिकव. इकडे आता अर्जुन म्हणतो अगोदर कशाने झाला ते तर कळू द्या. अमोल म्हणतो त्यासाठी मला ऑफिसमध्ये जायला हवं. बापू म्हणतात अमोल बरोबर बोलतोय अर्जुन, आता लोकांची तब्येत महत्त्वाची आहे. आणि तेवढ्यात आता दीपकसुद्धा म्हणतो की दाजी आपण असे दीदीला किती दिवस घरात ठेवणार आहोत. रुपाली म्हणते बरोबर आहे भाऊजी, आता लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की मी गेलं पाहिजे कामाला. तर तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो पण तिची तब्येत बरी नाही ना. अर्जुन म्हणतो की अशी तब्येत ठीक नसताना कामावर जाण्याची रिस्कच आहे. अर्जुन म्हणतो की आणि तसंही तिला काही गोष्टी आठवत नाही. बापू म्हणतात अरे तिला काही गोष्टी आठवत नाही याचा अर्थ असा नाही तिला सगळंच आठवत नाही, काही गोष्टी तीसुद्धा ऑफिसमध्ये जाऊन हँडल करू शकते अर्जुन. आणि आतापर्यंत आलेल्या परिस्थितीशी तोंड देऊन तिने स्वतःला घडवलं एवढं लक्षात ठेव अर्जुन. स्वप्नील म्हणतो अरे अर्जुन तसंही मागच्या गोष्टीशी याच्याशी काही संबंध नाही, तू जरा विचार करतो का? अमोल म्हणतो की बाबा माझी मा लई हुशार आहे, तिला घेऊन जा बरं. तर दीपकसुद्धा आता अर्जुनला समजावतो. अर्जुन आता काही आप्पीला ऑफिसमध्ये न्यायला तयार नसतो. अर्जुन म्हणतो हे बघा मी काही प्रॉब्लेम माझ्या अंगावर घेऊन ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो, पण काही जरी झालं तरी मी आप्पीला ऑफिसमध्ये पाठवणार नाही. आणि लगेच आता तिथे तेवढ्यात गायतोंडे आलेला असतो. अर्जुन म्हणतो गायतोंडे तुम्ही? तर आता लगेच गायतोंडे म्हणतो की अर्जुन शहरात वेगळाच आता तोंड माजलंय, लोक आता पटापट आजारी पडू राहिले आणि त्यामुळे लवकर मॅडमनी कामावर रुजू व्हावं अशी ऑर्डर काढण्यात येत आहे. गायतोंडे म्हणतो की तसा आदेशही आला. तर दीपा म्हणते हो हो. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की गायतोंडे, पण आता गायतोंडे म्हणतो की आपल्याकडे दुसरा आता काहीच पर्याय नाही आहे. अहो एकावर उपचार करायला गेलो तर 10 लोक आजारी पडतात आणि मॅडम जर कामावरती लवकर हजर झाल्या नाहीत तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असे कडक शब्दात आता गायतोंडे हा अर्जुनला समजावतो. आणि गायतोंडे म्हणतो की लोकांचा जीव एवढा धोक्यात असताना आपण घरात असे कसे काय बसू शकतो मॅडम, प्लीज तुम्ही चला कलेक्टर ऑफिसला. आणि आता बापू देखील अर्जुनला समजावतात आणि त्या सगळ्यांचे बोलणे ऐकून आता अर्जुन म्हणतो की मी आता काय करू, आप्पीच्या जागेवरती दुसऱ्या बाईला खुर्चीवर बसवणं माझ्यासाठी योग्य आहे का, असा विचार आता अर्जुन पडलेला असतो. आणि इकडे आता मीडियावालेसुद्धा जीजीकडे आलेले असतात. जीजी आता रागाने नाटक करत आता बोलतो की हे बघा, हे ज्याने कोणी केलंय ना त्याने त्याला लवकर शोधून काढलं पाहिजे. अहो सकाळपासून आमच्या तोंडाच्या खाली घशाच्या खाली घास गेलेला नाही आहे आणि तुम्ही हे काय करताय? तुम्ही ॲक्शन घ्यायला हवी. हे जे कोणी करतंय त्याला शोधून काढा आणि त्याला कडकातली कडक अशी शिक्षा झाली पाहिजे. तेव्हा आता मीडियावाले म्हणतात की जीजी, यामध्ये तुम्ही काय करणार आहात? जीजी म्हणतो की अशा परिस्थितीत सगळ्या लोकांना एकमेकांना मदत करण्याचं आवाहन मी करतोय. जीजी म्हणतो जिथे पोलीस यंत्रणा कर्मचारी कमी पडतील तिथे मी माझी लोक कामाला लावणार आहे आणि जोपर्यंत यातून सही सलामत बाहेर पडत नाही ना तोपर्यंत मी प्रयत्नच करील. आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो की हे बघा कलेक्टर बाई, त्यांचा अपघात झाला, त्यांना आपण आजारातून सावरण्यासाठी पुरेसा वेळही दिला आणि आता काही जरी झालं तरी त्यांनी कामावर रुजू व्हायला हवं, असे मीडियासमोर आता जाहीर आवाहन जीजी करतो. आता परिस्थिती अशी आली ना, याला काहीच पर्याय नाही आहे. कलेक्टर बाईंनी पहिलं कामावर रुजू व्हायला हवं असे जीजी आता मीडियाला सांगतो. आणि एकदा का कलेक्टर बाई कामावर रुजू झाल्या तर ही परिस्थिती त्या अगदी योग्य तऱ्हेने हाताळतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे, असे आता जीजी बोलतो. हात जोडतच आता जीजी म्हणतो की मला एका महत्त्वाच्या कामासाठी आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न चालू आहे, येतो मी. आणि जीजी तडतड तेथून निघून जातो. इकडे आता गायतोंडे हा अर्जुनला घेऊन आता चौकीकडे निघालेला असतो. बाहेर येताच आता विचार करत अर्जुन म्हणतो, गायतोंडे, इथल्या प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ना मी हवालदार पाठवून देतो, काही जरी झालं ना तरी हा गदारोळ थांबलाच पाहिजे. गायतोंडे म्हणतो की पण त्या अगोदर आदेश येणं महत्त्वाचं आहे ना साहेब. अर्जुन म्हणतो की पण आप्पीची तब्येत ठीक नाही आहे, तिची परिस्थिती तुम्ही समजून घ्या ना. गायतोंडे म्हणतो की मी सगळं समजून घेऊ शकतो, पण आता या प्रसंगी मॅडमची आपल्याला गरजच लागणार आहे. आणि आता गायतोंडे म्हणतो की माझ्या वरिष्ठांचा आदेश मी नाही मोडू शकत. तेवढ्यात अर्जुन म्हणतो फार तर मी त्यांच्याशी बोलतो. तर तेवढ्यात पाठीमागून दीपा तिथे येते आणि म्हणते की त्याची आता काहीच गरज नाही. दीपाचे ते बोलणे ऐकून अर्जुन गायतोंडे आता दीपाकडे बघतात. दीपा म्हणते की शहरामध्ये एवढे लोक आजारी असताना मी घरी अशी नाही बसू शकत, आता मला तिथे जाण्याची गरज आहे. अर्जुन आता दीपाकडे बघतो आणि तेवढ्यात आता अर्जुन गायतोंडेला म्हणतो मी मॅडमशी बोलतो आणि दीपाला आता अर्जुन बाजूला घेऊन जातो. आणि अर्जुन आता एका बाजूला दीपाला घेऊन जात दीपाला म्हणतो तू वेडी झालीस का? कलेक्टरचे कामं तुला जमणार आहे का? आणि तिथे काय चाललंय? तुझ्या डोक्यात तरी कलेक्टरचे काही कामं आहेत का? कशाला उगाच वेड भरवते आणि मला यायचं म्हणतेस तू? जरा डोकं ठेवून विचार कर, असे आता अर्जुन दीपाला सांगतो. आणि अर्जुन म्हणतो तिकडे सगळी लोकं तुझ्या भोवती गोळा झाली ना, तुझा थरकाप होईल. दीपा म्हणते की ते तो झाला ना तरीसुद्धा चालेल. आता दीपा अर्जुनचं सुद्धा ऐकायला तयार नसते. अर्जुन म्हणतो दीपा काय करतेस तू? इकडे हळूचच दीपा म्हणते साहेब तुम्ही माझं जरा ऐकता का? मी तुमच्या कलेक्टर मॅडमसाठी तुमच्या बायकोसाठी तिकडे येऊ राहिले. आणि इकडे दीपा म्हणते साहेब तुम्ही माझ्यावर थोडा तरी विश्वास ठेवा. दीपा म्हणते थोडा विचार करा साहेब, अहो तुम्ही सुद्धा माझ्यासोबत असणार आहे. आणि लगेच अर्जुन विचार करतो खरंय, उद्या जर आप्पी आली आणि आपल्यामुळे जर लोकांची जीव गेले हे जर तिला कळलं तर ती पदसुद्धा सोडेन, याचा आता अर्जुनने विचार केलेला असतो आणि अर्जुन आता दीपाला नेण्यासाठी तयार झालेला असतो. आणि आता अर्जुन म्हणतो ठीक आहे दीपा, पण निघण्याच्या अगोदर ना मला कमीत कमी सांग. आणि दीपा म्हणते हो. तर लगेच अर्जुन दीपाला गायतोंडेकडे घेऊन जातो. आणि आता अर्जुन म्हणतो ठीक आहे मॅडम ऑफिसला येतील. तर गायतोंडे म्हणतो की आता वेळ दौडून चालणार नाही, चला चला ताबडतोब. आणि पटकन आता दीपा, गायतोंडे, अर्जुन आता पोलीस चौकीकडे निघतात. इकडे आता दीपा ही कलेक्टर ऑफिसला गेल्याचे कळताच बाप्पू, स्वप्नील, दीपक सगळेजण एकदम आनंदून गेलेले असतात. बापू म्हणतो बरं झालं अप्पी आता पोलीस चौकीमध्ये गेली आणि एकदा का आता अप्पीने सगळी कामं व्यवस्थित मार्गी लावली ना, पहिल्यासारखी आपली अप्पीसुद्धा पुन्हा व्यवस्थित होईल. दीपक म्हणतो बरोबर आहे. स्वप्नील म्हणतो की जुन्या कामाच्या वातावरणात अप्पी जर गेली ना आणि तिला जर फरक पडला तर चांगलंच होईल आपल्यासाठी बाप्पू. रुपाली म्हणते बरोबर आहे ना, जेव्हा मी ही बातमी ऐकली ना मला वाटलं की इथे आता आपल्या अपर्णाची गरजच आहे, त्याच्याशिवाय ही परिस्थिती आता सावरणारच नाही. आणि इकडे आता अमोल विचार करतो की याच्या अगोदर मा तर एवढी शांत कधीच नव्हती आणि तिने माझी पुस्तकेही नीट बघितली नाही, मला सुद्धा नीट बघितलं नाही आणि माझ्याकडे तिचं लक्षसुद्धा नाही. आणि माझी मा अशी कधीच नव्हती, आजारपणातसुद्धा ती मला कधीच विसरत नव्हती, तेव्हा नक्की ही माझी माच आहे का असा प्रश्न आता अमोलच्या डोक्यात तयार झालेला असतो. आणि तिकडे दीपा आता कलेक्टर ऑफिसमध्ये गेलेली असते आणि इकडे आत्ता खऱ्या आप्पीला सुटण्याचा दुसरा मोठा मार्ग मिळालेला असतो. तर आता दीपा कलेक्टर ऑफिसमध्ये जाऊन खोट्या सह्या करणार का, तर आता खरी आप्पी त्या जीजीच्या ताब्यातून सुटणार का हे? आणि आता खोट्या सह्या करत असताना दीपाला अर्जुन कसा पकडणार आणि जीजीचे आता 2 नंबरचे काळे धंदे अर्जुन कसा समोर आणणार, खरे दीपाचे कटकारस्थान अर्जुन समोर येऊन, तेव्हा आता आप्पी ही अर्जुन समोर कशी येणार, अर्जुन आता आप्पीला कशी सोडवणार, या सगळ्या अपडेटसाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.